Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षाचं निमित्त साधून मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजी संघटनेच्या वतीने आपला पॅथॉलॉजिस्ट कोण यावरती जनजागरण मोहीम सुरू केली आहे. ही गरज का पडली? कारण सुरुवातीला एकच डॉक्टर नाडी बघून उपचार करायचा, पण उपचाराची तंत्र बदलली आणि आता वेगवेगळ्या लॅबमधून तुमचे रक्ताच्या तपासण्या किंवा वेगवेगळ्या तपासण्या करून त्याच्यावरती त्या आजाराचं निदान केलं जातं. आणि नेमका हा निदान करणारा डॉक्टर कोण आहे, तो तज्ज्ञ आहे की नाही हेच लोकांना माहिती नाही. याची माहिती व्हावी यासाठी पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट संघटनेच्या वतीने नुकतीच जनजागृती सुरू केली आहे. या निमित्ताने अध्यक्ष सचिन इंगळे सर आणि ज्येष्ठ पॅथॉलॉजिस्ट राम कुलकर्णी सर या संदर्भात माहिती देणार आहेत. जाणून घेऊया आपण आपला पॅथॉलॉजिस्ट कोण.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन इंगळे, अध्यक्ष पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी असोसिएशन लातूर, आपले सर्वांचे Maza Latur या चॅनलमध्ये स्वागत करतो. नुकतेच मागच्या 3 महिन्यापूर्वी नॅशनल मेडिकल कमिशन ऑफ इंडियाने पॅथॉलॉजिस्ट म्हणजे हा एक क्लिनिकल डॉक्टर असतो असे घोषित केले. त्या अनुषंगाने माझे सहकारी सचिव डॉक्टर अभिजितजी आचार्य, प्रवक्ते श्री रुपेशजी गुंडावार यांनी लातूरमध्ये वर्षभर नो your pathologist, आपला पॅथॉलॉजिस्ट कोण ही ॲक्टिव्हिटी राबवण्याचा संकल्प माझ्याकडे बोलून दाखवला. त्यांचा हा संकल्प मला मनापासून आवडला. त्यांना मी त्याबद्दल प्रोत्साहित केले. त्यांनी मग या जनजागृतीसाठी पॅथॉलॉजिस्ट म्हणजे कोण यासाठी वेगवेगळे व्हिडिओ क्लिप्स, फेसबुक लाईव्ह, न्यूजमध्ये वेगवेगळे आरोग्यविषयक आर्टिकल्स याद्वारे जनजागृती करण्याचे धोरण निश्चित केले आणि वर्षभर घराघरात पॅथॉलॉजिस्ट म्हणजे कोण याची माहिती जनतेला मिळावी यासाठी ते वेगवेगळे उपक्रम जनतेमध्ये जाऊन पण करणार आहेत. त्यांचा अशा प्रकारचा नाविन्यपूर्ण स्तुत्य उपक्रम राबवणारी लातूरची संघटना ही राज्यातली पहिलीच संघटना आहे. त्याचा मला सार्थ अभिमान आहे. या उपक्रमाची सुरुवात इंडियन मेडिकल असोसिएशनचे वरिष्ठ सदस्य आदरणीय डॉक्टर राम कुलकर्णी सर हे करणार आहेत. ते या उपक्रमाबद्दल थोडक्यात सर्व जनतेस व रुग्णास माहिती देतील. ह्या सर्व ॲक्टिव्हिटी व उपक्रम वर्षभर राबवले जाणार आहेत.
त्यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन राज्य शाखा आणि लातूर शाखा यांचे कल्चर जपून सर्व उपक्रम राबवले जाणार आहेत, जेणेकरून रुग्णांना योग्य प्रकारचे रिपोर्ट आणि योग्य प्रकारचे निदान मिळेल आणि त्यांची पुढे होणारी ट्रीटमेंट एकदम योग्य असेल आणि सर्व जनतेस व रुग्णास कायम याचा लाभ होईल. अशा उपक्रमास अध्यक्ष म्हणून मी शुभेच्छा देतो व सर्व जनतेस पुढील येणारे नववर्ष 2024 आरोग्यपूर्ण जावो असे शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर राम कुलकर्णी, संचालक, श्रीराम पॅथॉलॉजी लॅबोरेटरी, टिळकनगर, लातूर. गेली 40 वर्षापासून मी पॅथॉलॉजीची प्रॅक्टिस करत आहे. यामध्ये सर्व माझ्या क्लिनिशियन बंधूचे, मित्रमैत्रिणीचे सहकार्य लाभले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. नुकतीच लातूरमध्ये पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी संघटना तयार झालेली आहे. त्या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन इंगळे आणि सचिव म्हणून अभिजित आचार्य यांची निवड झालेली आहे. त्यांच्या या कार्यास मी शुभेच्छा देतो आणि वाटचालीस अशीच वाटचाल पुढे करत राहावे अशी अपेक्षा करतो. त्या अनुषंगाने मला इथे एक विनंती करण्यात आली की पॅथॉलॉजिस्ट म्हणजे काय आणि पॅथॉलॉजी लॅबोरेटरी म्हणजे काय. त्या अनुषंगाने पॅथॉलॉजिस्ट म्हणजे हा MBBSच्या दुसऱ्या वर्षाला पॅथॉलॉजी विषय असतो आणि पदव्युत्तर डिग्री ही MBBSच्या नंतर 3 वर्षांनी मिळते. डिप्लोमा कोर्स हा 2 वर्षाचा असतो. त्यानंतर ही आम्हाला पॅथॉलॉजीची प्रॅक्टिस करता येते. पॅथॉलॉजी आधुनिक मेडिसिनमध्ये पॅथॉलॉजी हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि पॅथॉलॉजीच्या अनुषंगाने विविध आजाराचे निदान केले जाते. एका रक्ताच्या थेंबातून अनेक आजाराचे निदान होते. उदाहरण जर घ्यायचं असेल, डेंग्यू फिवर आहे, मलेरिया आहे, कावीळ आहे, एड्स आहे किंवा इव्हन हार्ट अटॅक असे अनेक रोगाचं निदान एका रक्ताच्या थेंबातून केले जाते. त्यामध्ये अचूक निदान करणे अत्यंत महत्त्वाचे. त्यानुसार ट्रीटमेंटची योग्य दिशा मिळते आणि रुग्णांना याचा निश्चितपणे फायदा होतो. याशिवाय मला जनतेस आव्हान असे करावे वाटतं की त्यांनी आपले रोगाचे निदान योग्य त्या व्यक्तीकडून म्हणजेच पॅथॉलॉजिस्ट किंवा मायक्रोबायोलॉजिस्ट या व्यक्तीकडून करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. व ते जर नाही झाले तर आपले उपचाराची दिशा बदलून जाते. त्यामुळे मला सर्वांना अशी विनंती करायची आहे की आपले निदान योग्य व्यक्तीकडून करून घेणे फार अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या आपला जो रिपोर्ट, जो अहवाल मिळतो त्याविषयी त्यांनी प्रत्यक्षपणे पॅथॉलॉजीशी चर्चा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे. आधुनिक मेडिसिनमध्ये यंत्राची भर पडलेली आहे, पण प्रत्येक वेळी यंत्र बरोबरच रिपोर्ट देतील अशी शाश्वती राहत नाही. उदाहरणच घ्यायचं असेल तर एक साधं सिंपल उदाहरण देतो मी तुम्हाला. CBCचा रिपोर्ट घ्या. बऱ्याच वेळेस आमचे प्लेटलेट्स ही संख्या फार कमी असते आणि त्यानुसार क्लिनिशियन त्याची ट्रीटमेंट देतात, परंतु त्याची खात्री करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण बऱ्याच वेळेस हे यंत्र चुकीचा रिपोर्ट देतो. मागच्याच आठवड्यामध्ये मला असे अनुभव आले की प्लेटलेट यंत्रामध्ये फार कमी होते आणि प्रत्यक्षात त्याची चाचणी केल्यानंतर ते नॉर्मल रिपोर्ट आढळून आला. त्यानुसार माझी कळकळीची अशी विनंती आहे की आपण आपला रिपोर्ट, अहवाल प्रत्यक्ष पॅथॉलॉजिस्टला दाखवावा, त्यांच्याशी चर्चा करावी आणि आपल्या रोगाचं निरसन करावे. त्यानुसार त्यांना योग्य ट्रीटमेंट मिळेल आणि आपलं आरोग्य देखील अबाधित राहील. माझी सर्वांना अशी विनंती आहे की आपला अहवाल तुम्ही आपल्या पॅथॉलॉजिस्टशी चर्चा करा आणि त्याची खात्री करून घेऊनच पुढे जा. त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहील. नवीन वर्षाच्या सर्व मित्रांना माझ्या शुभेच्छा. नवीन वर्ष आपलं भरभराटी जावो ही अपेक्षा करतो. धन्यवाद.